नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे दादाचे पहिले पुस्तक. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर ऐकूया आता माझी कथा, दादाचे पहिले पुस्तक. पहाटे पहाटे मला जाग आली. मी गोधडीतून मान बाहेर काढली. दादा कंदिलाच्या प्रकाशात पाठ मांडीवर घेऊन लिहित होता. दादाची ही वेळ आवडीची. सर्वजण झोपेत असताना तो पहाटे चार वाजता उठतो, कंदिलाची काच पुसतो आणि पाठ मांडीवर घेऊन लिहायला बसतो. मग तो उठून तोंड धुईल आणि गोठ्यात जाऊन गाईचे दूध काढेल. मग आंघोळ पूजा करून घरचं दूध पिऊन बाहेर पडेल. रोज अंदाजे दहा पंधरा किलोमीटर चालून कुणाकडे तरी एकादशी, कुणाकडे ब्राह्मण जेवण, नाहीतर नुसती पूजा करून भर दुपारी डोक्यावर उपरणे घेऊन परत येईल. मग दुपारी जेवण करून थोडी वामकुक्षी करून परत लिहायला बसेल. तोपर्यंत बाबा पण गावात भिक्षुकी करून आलेले असत, त्यांचे पण जेवण होईल. मी उठून दूध घेत होतो तोपर्यंत दादा पंचा आणि बंडी घालून तयारीत होता. बाबा खाली बसून चहा पित होते. बाबांनी दादाला विचारले, आज कोठे आहे कामगिरी? तेंडोलीत जायचे आहे. खानोलकरांची पूजा आहे आणि रवळनाथ मंदिरात अभिषेक आहे. बर, अरे खानोलकरांचा मोठा सुभाष आला आहे की काय? पूर्वी मी तेंडोलीला जायचो तेव्हा त्याला देवाचे फार होते म्हणून विचारले. नाही, एकनाथाने बोलावले आहे. असो, बरं मी जातो. मी दादा आणि बाबा यांच्याकडे पाहत होतो. एवढ्यात आई घरातून बाहेर आली. पदराला हात पुसत पुसत दादाला म्हणाली, म्हापणची घाटी चढताना सांभाळून हो, कसली घाटी ती. मी कधी गेले तर मला श्वास लागतो चढताना, आणि काटे कुठे किती. बरे तुझ्या पायात चप्पल नाही. मी यांना म्हणते, वासूला एक चप्पल तरी घेऊन द्या. म्हणतेस तू खरे, पण माझ्या पायात तरी चप्पल आहे कुठे? चप्पलला पैसे लागतात किती? आमच्या कोकणात कितीशा लोकांच्या पायात चप्पल आहे. एक आपा मास्तर आणि सोन्यावाणी सोडून कोण चप्पल घालतो काय पायात? पायात चप्पल घालायची चैन केली तर पोटात काय ढकलायचे?
हे असे आणि नेहमीचे आईबाबांचे संवाद ऐकू यायचे. आज पण तसेच आले. मग बाबा पंचा बंडी आणि खांद्यावर उपरणे घेऊन बाहेर पडले. त्यांच्याही पायात चप्पल नसे. आईने आटोल आणि लोणच्याची फोड दिली, ती खाऊन मी शाळेत गेलो. मी संध्याकाळून शाळेतून आलो तेव्हा दादा लिहित बसला होता. दुपारी पोस्टमनने पत्रे आणून दिली होती. दादाने ती फोडून वाचली होती. मी सहज ती पाहिले. दोन अंक होते, एक रत्नागिरीचा आणि एक पुण्याचा. दोन्ही अंकात दादाच्या कथा छापून आल्या होत्या, वासुदेव अनंत जोशी नावाने. मी कौतुकाने दादाकडे पाहिले. दादा लिहिण्यात मग्न होता. मी दादाला विचारले, दादा तुझे नाव छापून येते, मग पैसे किती मिळतात याचे? दादाने मान करून माझ्याकडे पाहिले आणि तो हसला. अरे मोठ्या लेखकांना पैसे मिळत असतील, माझे नाव कुठे झाले आहे आणि खेड्यातल्या लेखकांना कोण विचारतो बाबा? पण दादा तू पहाटे उठून मान मोडीपर्यंत आणि हात दुखेपर्यंत का लिहितोस बाबा? अरे राजा, दुसरे मला काही येत नाही. आज ना उद्या आपले पण नाव होईल आणि दोन पैसे मिळतील या आशेने लिहितो. मी घरात गेलो आणि मेहनतीचे सुद्धा पैसे न देणाऱ्या अंकवाल्यांच्या अंकात कधी लिहायचे नाही हे मनोमन ठरवून टाकले. रात्री बाबा आणि दादा बोलत असताना मी ऐकले की दादा सध्या कादंबरी लिहितो आहे. कादंबरी म्हणजे काय हे मला कुठे माहीत होते. मी दादाला विचारले, दादा कादंबरी म्हणजे काय रे? अरे कादंबरी म्हणजे गोष्ट, फक्त ती मोठी गोष्ट. ही गोष्ट किंवा कथा जी मी सात आठ पानांची लिहितो ना, तीच कथा सुमारे दीडशे दोनशे पानांची लिहायची म्हणजे ती कादंबरी होती. मग दादा तू कादंबरी का लिहिणार आहेस? याचे कारण आपल्याकडे ते मुंबईचे लेखक येतात ना, नानासाहेब येतात बघ आपल्याकडे, त्यांनी मला पत्र लिहिले आहे की तू कादंबरी लिही, कारण त्याचे पुण्याचे प्रकाशक ओळखीचे आहेत. नानासाहेब त्या प्रकाशकाला सांगून माझे पुस्तक प्रकाशित करणार आहेत, म्हणून मी आता कादंबरी लिहिणार आहे. बरं दादा, या कादंबरीचे किती मिळतील पैसे आपल्याला? अरे पैसे किती मिळतात हे मला पण माहीत नाही, पण मी ऐकले आहे की पुण्याचे आहेत ना नासी फडके म्हणून पुण्याचे मोठे लेखक आहेत, त्यांच्या कादंबऱ्या खूप खपतात म्हणे, म्हणून त्यांना पाचशे रुपये मानधन मिळते, पाचशे रुपये. तसेच आपल्या शिरोड्याचे आहेत ना खांडेकर, तसेच मुंबईचे पु ल देशपांडे म्हणून आहेत, त्यांच्या पुस्तकांना खूप मागणी आहे, म्हणून त्यांना पाचशे सातशे रुपये तरी मिळत असतील.
मग दादा तुला पाचशे रुपये मिळतील. मी कथा लिहितो ना, तसे शहरात पण माझे वाचक झाले आहेत. तसे कादंबरी तसा मी प्रथमच लिहितो आहे. बघू किती देतात ते. फडक्यांच्या निम्मे दिले तरी खूप झाले. मी मनातल्या मनात खुश झालो. दादाला कादंबरीचे अडीचशे मिळाले तर काय काय करायचे हे मनात ठरविले. पहिल्यांदा म्हणजे बाबांना आणि दादाला चप्पल घ्यायची, आईला दोन लुगडी आणि काय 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 काय. मी पाहिले दादा जोराने लिहू लागला. रात्री तीन वाजता उठू लागला. मी संध्याकाळी घरी आलो तेव्हा दादा लिहितच असायचा. लिहिलेले बाबांना वाचून दाखवायचा. बाबा त्यांना सूचना करायचे, मग ते ते रद्द करून पुन्हा लिहायला बसायचा. मुंबईच्या नानासाहेबांचे कार्ड येत असे. लिखाण कितपत झाले याची ते चौकशी करत असे. शेवटी एकदा दादाची कादंबरी लिहून झाली. दादाने पुन्हा एकदा चांगल्या अक्षरात ती लिहून काढली आणि पोस्टाने प्रकाशकांना पाठवून दिली. पंधरा दिवसांनी प्रकाशकांचे कादंबरी मिळाल्याचे कार्ड आले. आता आम्ही सर्व प्रकाशक काय निर्णय घेतात, पुस्तक छापतात की परत पाठवतात याची वाट पाहत होतो. एका महिन्याने पुण्याहून प्रकाशकांचे पत्र आले, पुस्तक छापायला घेतले आहे. आमच्या घरात आनंदी आनंद झाला. दिवाळी झाली नुसती. आईने केळ्यांची शिकरण केली, चपाती केली आणि आम्ही सर्वजण त्या दिवशी खूप आनंदात जेवलो. मी मनातल्या मनात प्रकाशकाने पैसे पाठवले तर काय काय करायचे याची यादी करत होतो. आणि खरोखरच एक दिवस पोस्टमनने रजिस्टर पत्र आणून दिले. बाबांनी पत्र फोडले. त्यामध्ये एसटीने पाठवलेल्या पार्सलची पावती होती. मी हवेत होतो. दादाच्या कादंबरीसाठी एवढा मोठा मोबदला मिळणार हे माझ्या स्वप्नातही नव्हते. मी अंदाज केला त्यांनी या पार्सलात भेटवस्तू पाठवल्या असणार आणि पैसे पाठवले असणार. संध्याकाळी दादा आला. दादाने पाहिले पार्सल एसटीने वेंगुर्ल्याला पाठवले होते. म्हणजे दादाला पार्सल आणण्यासाठी वेंगुर्ल्याला जावे लागणार होते. मी दादाकडे हट्ट करत होतो, मी पण वेंगुर्ल्याला येणार, कारण सर्वप्रथम पार्सल मला फोडायचे होते आणि आतील नोटा मोजायच्या होत्या. दादा म्हणाला, अरे दोघांनी आपण जायचे, म्हणजे जाताना एसटीला दोन रुपये लागणार आणि येताना दोन रुपये लागणार, म्हणजे चार रुपये लागतील. आणि माझ्याजवळ काहीही पैसे नाहीत बाबा, मी चालत जाणार आहे, त्यामुळे तू येऊ नकोस. मी रडू लागलो आणि तसाच रडता रडता झोपलो. पहाटे दादा वेंगुर्ल्याला जाण्यासाठी उठला तेव्हा मी जागाच होतो. दादा विहिरीवर अंघोळ करायला गेला तेव्हा मी पण छोटी कळशी घेतली आणि त्याच्याबरोबर विहिरीवर आंघोळीला गेलो. शेवटी मी ऐकत नाही हे पाहून दादा गप्प बसला आणि म्हणाला, चालत जावे लागेल, पाय दुखतील हे लक्षात ठेव.
मी चड्डी शर्ट घालून तयार झालो. आम्ही दोघांनी दूध भाकरी खाल्ली आणि बाहेर पडणार एवढ्यात बाबा आतून आले आणि त्यांनी दोन रुपये दादाच्या हातावर ठेवले. येताना संध्याकाळी एसटीने या, चालत येताना चालत येऊ नका, असे म्हणून ते आत गेले. दादाला आणि मला आश्चर्य वाटलं, बाबांना हे दोन रुपये तरी कुठे मिळाले आणि त्यांनी दोन रुपये दिले म्हणजे त्यांना मिळाले तरी कुठे? आम्ही दोघे चालत चालत म्हापणच्या घाटीजवळ आलो. तोपर्यंत पूर्वेला उजाडत होते. घाटी चढताना मी दादाला म्हणालो, दादा आता पार्सल उघडून पैसे मिळाले ना की तुला आणि बाबांना पहिले चप्पल घ्यायचे. रोज दगड धोंड्यातून चालून चालून तुझे पाय फाटून गेले आहेत. माझ्या पायांना काही होत नाही रे. पहिल्यांदा ती घरावरची कौले फुटली आहेत ती बदलायला हवी, नाहीतर आपल्या मातीच्या भिंतीवर पावसाचे पाणी पडून घर कोसळायला वेळ लागायचा नाही. शिवाय आईला मुंबईला किंवा पुण्याला नेऊन तिच्या डोळ्याचे ऑपरेशन करायला हवे. धूर डोळ्यात जाऊन जाऊन तिला काचा बिंदू झालाय. बोलत बोलत आम्ही चालत होतो. नऊ वाजले तसे ऊन लागू लागले, पण थांबवत थांबवत आम्ही पुढे पुढे चालत होतो. दाभोलीची घाटी चढताना माझ्या पायात पेटके यायला लागले. मग दादाने मला खांद्यावर घेतले आणि तो घाटी चढू लागला. ऊन अगदी डोक्यावर आले तसे आम्ही दोघे वेंगुर्ल्याच्या एस टी स्टँडवर पोहोचलो. स्टँडवर आम्ही पार्सल ऑफिस शोधून काढले. त्या टेबलावरच्या क्लार्कला दादाने पोस्टाने आलेली पावती दाखवली. त्या क्लार्कने पावती हातात घेतली आणि आपले रजिस्टर चेक केले. तो दादाला म्हणाला, अहो या पार्सल येऊन दहा दिवस झाले, तुम्ही होतात खय? आज ना इल्लात ना तर उद्या मी या पार्सल परत पाठवतले असते, पण आम्हाला ही पावती कालच मिळाली आणि आज आम्ही आलो. दादा म्हणाला, पोस्टाचो कारभार बार तुमका उशीर झालो. पण तो त्याचं रजिस्टर शोधता शोधता म्हणाला, पण तुमका आता दंड लागतलो, कारण तुम्ही उशिरा येलात ना, डॅमरेज तसो एसटीचो नियमच असा. पण आमच्याकडे पैसे नाहीत हो. मग मी तुमचा पार्सल देऊ शकत नाही, शेवटी माझी पण नोकरी असा मा. दादा मान खाली घालून आणि काळजीने विचारला, किती रुपये दंड होणार? त्या क्लार्कने हिशेब केला आणि एक रुपया वीस पैसे म्हणून सांगितले. दादाने मोठ्या कष्टाने सकाळी बाबांनी येताना येताना एसटीला साठी दोन रुपये दिले होते, ते एक त्या क्लार्ककडे दिले. क्लार्कने पावती केली आणि बाकीचे ऐंशी पैसे परत दिले आणि पार्सल शोधून काढून ते ताब्यात दिले आणि दादाची सही घेतली.
आता माझ्या अंगात उत्साह संचारला. पायातील पेटके कुठल्या कुठे पळाले. पार्सलमध्ये पैसे असणार होते किंवा चेक तरी असेल अशी अपेक्षा होती. मोठ्या लेखकांना प्रकाशक पाचशे किंवा सातशे रुपये देतात असं दादा म्हणाला होता. आपल्याला निम्मे तरी देतील असंही म्हणाला होता. मला पार्सल उघडण्याची उत्सुकता लागली होती. दादा म्हणत होता, अरे घरी जाऊया आणि मग उघडूया, पण मला घाईच झाली होती. माझ्या हट्टामुळे दादाने तेथलीच सुरी घेतली आणि पार्सल उघडले. आतमध्ये दादाची दहा पुस्तके होती आणि एक पाकिट होते. मी पुस्तक हातात घेतले. मस्त कव्हर होते. कव्हरवर दादाचे नाव होते. मी पुस्तकाचा वास घेतला. नवीन पुस्तकाला जो वास असतो तो त्या पुस्तकाला होता. तोपर्यंत दादाने पाकिट उघडले. आतमध्ये एक नुसते पत्र होते. दादाने पत्र वाचले. मी पाहिले, दादाचा चेहरा पडला. तो घाम पुसू लागला. मी विचारले, दादा काय झाले? चेक पाठवलाय काय? रोख पैसे नाहीत? दादा म्हणाला, लेखकाचे मानधन म्हणून ही दहा पुस्तके पाठवली आहेत, बाकी काही नाही. मी ऐकून मी रडू लागलो. मी दादाला म्हणालो, दादा दादा तू पहाटे उठून पाठीत दुखेपर्यंत आणि हात मोडेपर्यंत किती दिवस लिहित होता, त्याचा हाच मोबदला. होय बाबा, नवीन लेखकाची हीच किंमत असते. चला, बाबाने दिलेल्या दोन रुपयातील एक रुपया वीस पैसे दंडाचे एसटीने घेतले. आता राहिले हे ऐंशी पैसे खिशात, त्यात आपल्या दोघांचे तिकीट काही येणार नाही. चला, तेव्हा तेव्हा काय, पांडुरंग सर्व्हिस. दादा पायाकडे हात दाखवत म्हणाला, आता पांडुरंग सर्व्हिसने घरी जायचे, बस माझ्या खांद्यावर. दादा डोळे डोळे पुसत म्हणाला. मी दादाच्या खांद्यावर बसलो आणि पुन्हा पंधरा किलोमीटर चालायला दादाने सुरुवात केली. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.